नको सदवडू क्षण मोलाचा, नको सदवडू क्षण मोलाचा, जगात नाही कुणी कुणाचा, जगात नाही कुणी कुणाचा. सर्व सुखाचे कुणी दुःखाचा, सर्व सुखाचे कुणी दुःखाचा, नाही वाटे करी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा दहावा अध्याय आणि वचन अठ्ठावीस आम्ही असे वाचतो, जे शरीराचा घात करीतात पण आत्म्याचा घात करावयास समर्थ नाहीत त्यांना भिवू नका, तर आत्मा व शरीर या दोहोंचा नरकात नाश करावयास जो समर्थ आहे त्याला भ्या. नरक हे ठिकाण आहे जिथे देव पापी माणसाला शिक्षा देईल, ज्याचा उल्लेख प्रभू येशू ख्रिस्ताने या वचनात केला आहे. मी तुमच्याशी शेअर करत असलेल्या नरकाविषयीच्या पाच सत्यांपैकी चौथे सत्य आहे ते म्हणजे नरकातून परत कोणी माघारी येऊ शकत नाही. अनेकांना वाटते त्याप्रमाणे नरकात दुसरी संधी मिळत नाही. पुनर्जन्मासारखे असे काही नाही, कारण देवाने मनुष्याला फक्त एकदाच मरण ठरविले आहे आणि त्यानंतर त्याचा न्याय निश्चित आहे. नरक हे काही काळासाठी शिक्षेचे ठिकाण नाही, परंतु तेथील शिक्षा सनातन आहे आणि तेथे कोणताही आधार किंवा मदत नाही. देवाची कृपा इथे पृथ्वीवर या जन्मातच उपलब्ध आहे आणि ही कृपा प्रभू येशू ख्रिस्तामध्येच उपलब्ध आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने प्रत्येक मनुष्याच्या पापांचे ओझे स्वतः उचलून त्या वधस्तंभावर बलिदान दिले, जेणेकरून जो कोणी मानव त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचे तारण होते आणि नरकाच्या शिक्षेपासून त्याची कायमची सुटका होते. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तुमचे तारण व्हावे आणि नरकाच्या शिक्षेपासून तुमची कायमची सुटका व्हावी हीच तुमच्यासाठी देवाजवळ आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा.